Sangram Thopte हे नुसतं नाव नाहीये, तर हा आहे भोरच्या राजकारणाचा हुकुमी एक्का. आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालू ठेवत दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म संग्राम थोपटे फक्त आमदार झाले नाहीत, तर त्यांनी आपल्या मतदारसंघात विरोधकांना नावाला देखील शिल्लक ठेवलं नाही. भाजप शिवसेनेने अनेकदा प्रयत्न करूनही काँग्रेसी विचाराला जागले, नेहमी एकनिष्ठ राहिले. भोर मतदारसंघ यंदा हायलाइटमध्ये राहिला, कारण sharad pawar, अजित पवार आणि विजय बापू शिवतारे यांनी थोपटेंच्या घरी जाऊन अनंतरावांच्या घेतलेल्या भेटीमुळं बारामतीच्या लोकसभेचा निकाल पाहिला तर लगेच लक्षात येतं की सुप्रिया ताईंच्या विजयात भोरचा मोठा वाटा राहिलाय. थोडक्यात थोपटे यांनी एकदा शब्द दिला की तो तडीस नेल्याशिवाय जनता राहत नाही, असा इथला एकूणच प्रकार आहे. पण हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न पडतो की थोपटे या नावात अशी नेमकी काय जादू आहे की त्यांनी विश्वासात घेतल्याशिवाय भोरच्या राजकारणाचं पानही हलत नाही. भाजप आणि शिवसेना सारख्या सत्तेतल्या पक्षांनी प्रयत्न करूनही मतदार थोपटेंवर डोळे झाकून विश्वास कसा ठेवतात? सर्वात महत्वाचं म्हणजे सलग दोन टर्म आमदार राहिलेले संग्राम थोपटे या निवडणुकीत विजयाचा चौकार मारतील का? Bhor, – Velha, – Mulshi या विधानसभा मतदारसंघात नेमकं काय घडू शकतं, या सगळ्यांचं हे सखोल विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. सुरुवात करूयात त्या एका किस्स्यापासून. एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास पुण्यात शरद पवारांना समांतर असं काँग्रेसमधून एक सत्ता केंद्र तयार होत होतं. ते नाव म्हणजे भोर विधानसभेचे अनंतराव थोपटे. थोपटे काँग्रेसमधील पहिल्या फळीतील नेते. दोन हजार चार ला थोपटे यांची पक्षातील पत इतकी वाढली होती की तेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील हे कन्फर्म समजलं जात होतं. पण राजकारणात पडद्याआडून असं काही घडलं की ज्या थोपटेंशिवाय देशमुखांचं पानही हलत नव्हतं, त्या विलासराव देशमुखांना मुख्यमंत्री करण्यात आलं. थोडक्यात अनंतराव थोपटेंचा पत्ता कट करण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत तर थोपटेंना पराभवाचा धक्का बसला. अर्थात या सगळ्या प्रकरणात पडद्याआडून राजकीय सोंगट्या चालवण्याचा प्रकार सुरू होता. तो कार्यक्रम sharad pawar पार पाडत असल्याची चर्चा होती. थोडक्यात एका जिल्ह्यात असून एकाच पक्षात सुरुवातीचं राजकारण गिरवूनही पवार आणि थोपटे यांच्यात हार्डवेअर तयार झालं ते कायमचंच. त्यानंतर थोपटेंनी आपल्या सुपुत्राला दोन हजार नऊ ला राजकारणात उतरवलं. तेव्हापासून झालेल्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटे काँग्रेसचा झेंडा घेऊन निवडणूक लढवत आले आणि जिंकले देखील. दोन हजार नऊ ला शिवसेनेच्या शरद ढमालेंचा तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन टर्म शिवसेनेच्या कुलदीप कोंडे यांना आसमान दाखवत संग्राम थोपटे वन साइड निवडणूक जिंकत आले. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर संग्राम थोपटे यांचं मंत्रिपद कन्फर्म समजलं जात होतं. मात्र त्याही वेळेस त्यांच्या नावाला कात्री लावण्यात आली. अर्थात हे सगळं पवारांकडून सुरू असल्याच्या वावड्याही तेव्हा बऱ्याच उठल्या होत्या. पण पक्षफुटीनंतर शिवसेनेची ही ताकद कमी झाल्यामुळं संग्राम थोपटे आजही मतदारसंघात वन मॅन शो असल्यासारखे आहेत. पुण्याला अगदी लावून असणाऱ्या या मतदारसंघात तसा जास्त फोकसमध्ये येतो तो लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान. बारामती मतदारसंघात मोडणारा हा भोर विधानसभा मतदारसंघ नेहमीच आघाडीच्या बाजूने निर्णायक मताधिक्य टाकत आलाय. थोडक्यात बारामती हा पवारांचा बालेकिल्ला असला तरी त्यांच्या चाव्या ह्या भोरमुळे थोपटेंच्या हातात असतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जेव्हा लोकसभेचं बिगुल वाजलं तेव्हा गेला बाजार इतिहास विसरून sharad pawar, अजित पवार, विजय बापू यांना स्वतः मदतीसाठी थोपटेंच्या घरच्या पायऱ्या झिजवाव्या लागल्या. यावरून भोरमध्ये थोपटे नावाचा ब्रँड किती मोठा आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटेंनी तब्बल त्रेचाळीस हजाराचं लीड तुतारीच्या पाठीशी दिलं. हाच आकडा गृहीत धरला तरी संग्राम थोपटे यंदाही आरामात आमदार होतायत असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. पण काँग्रेसमधील अनेक प्रस्थापितांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त होत असताना आजही थोपटेंचा मतदारसंघावर इतका होल्ड कसा आहे, तर याची बरीच कारणं देता येऊ शकतील. सहकार चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थेवरचं वर्चस्व आणि यासोबत मतदारसंघातील अनेक निकाली काढलेले प्रश्न हे सगळं थोपटेंच्या राजकारणाला प्लसमध्ये घेऊन जातं. मराठा समाजाचं असणारं वर्चस्व आणि वाल्हे मुळशी भागातला आदिवासी भाग हा परंपरागत काँग्रेसला मतदान करत आलाय. साखर कारखानदारी, लोकसभेला आघाडीच्या बाजूने दिलेलं निर्णायक लीडही येणाऱ्या काळात थोपटेंना फायद्याचं ठरणार आहे. बाकी ऊसाची थकीत बिलं, गुंजवणीचा रखडलेला प्रस्ताव आणि शहरी पट्ट्यातील भागाकडे झालेलं दुर्लक्ष हे मात्र थोपटेंच्या अंगलट येऊ शकतं. बारामतीतील मतदारसंघातील इतर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाला आपला विस्तार करता आला असला तरी भोर मतदारसंघामध्ये भाजपाला अद्याप आपलं अस्तित्व त्या प्रमाणात निर्माण करता आलेलं नाही. स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर थोपटेंच्या वर्चस्वामुळे ते त्यांनी करू दिलं नाही. शिवसेनेनं काही प्रमाणात या भागामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला तरी मुळशीतील काही भाग आणि भोर तालुक्यातील हायवे लगतचा परिसर या भागातच फक्त शिवसेनेला आपलं अस्तित्व निर्माण करता आलंय. बाकी मतदारसंघात अजूनही सबकुछ थोपटे अशीच परिस्थिती आहे. बाकी यंदा निवडणूक कशी होऊ शकते याचा थोडा अंदाज लाव लावला तरी महाविकास आघाडीकडून संग्राम थोपटे यांचं नाव साहजिकच कन्फर्म आहे. तर थोपटेंचे पारंपरिक विरोधक कुलदीप कोंडे याही वेळेस शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे.
अजित पवार गटाकडून माजी आमदार काशीनाथ खुटवत यांचे सुपुत्र vikram khutwat आणि नगरसेवक Kiran dagade patil ही नावं सध्या थोपटेंच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी तयार आहेत. लोकसभेला थोपटेंनी आघाडी धर्म पाळला. हेच पाहता sharad pawar गट थोपटेंचे प्रामाणिक काम करेल यात तरी शंका नाही. पण मुख्यमंत्रीपद, मंत्रिपद अशा सगळ्यांना हुलकावणी देत राजकारण शाबूत ठेवणाऱ्या थोपटेंना यंदा महायुतीकडून दणका मिळू शकतो का? संग्राम थोपटे यंदा आमदारकी वन साइड मारतील की फाईट घासून होईल? थोपटेंना पाणी पाजण्याची हिंमत भोरमध्ये कोण दाखवू शकतो? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.